महाराष्ट्र राज्यामध्ये GBS या व्हायरसचा परिणाम आणि रुग्ण वाढताना दिसून येत आहेत. यामुळे या प्रकारावर आरोग्य, स्वच्छता आणि इतर बाबी, शिळे अन्न यावर नियंत्रण जर ठेवले आणि या बाबी पाळल्या तर कोणताही प्रकारचा धोका नाही, असे सोलापूर जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी माहिती दिली आहे.
आजार मुख्यत्वे दूषित पाणी किंवा अन्न या सोर्सेसद्वारे प्रसारित होतो. कुठल्याही प्रकारचा एकमेकाच्या कॉन्टॅक्टमधून हा आजार होत नाही, त्यामुळे लोकांनी घाबरून जाण्याचं काही कारण नाही. पिण्याचे पाणी दूषित राहणार नाही याची काळजी घेणं आवश्यक आहे. जसे की पाणी उकळून पिलं पाहिजे. त्याचबरोबर जे काही अन्न आपण खातोय ते अन्न स्वच्छ आणि ताजं असावं. शिजवलेलं अन्न आणि न शिजवलेलं अन्न हे एकत्रित न ठेवलं तरी सुद्धा हा संसर्ग आपल्याला टाळता येतो. त्याचबरोबर वैयक्तिक स्वच्छतेवर पण आपण भर दिला पाहिजे. तरी मी जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असं आवाहन करतो की अचानकपणे पायात किंवा हातामध्ये जर अशक्तपणा किंवा लकवा जाणवला, तसेच चालण्यामध्ये थोडीशी आस आली किंवा अशक्तपणा जाणवला, जास्त दिवसांचा जुलाब किंवा डायरिया असेल तर ताबडतोब आरोग्य संस्थेशी त्यांनी संपर्क साधावा. सर्व आरोग्य संस्था आपण सतर्क केलेल्या आहेत, सर्व सुविधा त्या ठिकाणी अवेलेबल उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. तर सर्व नागरिकांनी घाबरून न जाता जर अशा प्रकारची लक्षणं आपल्याला आढळल्यास तत्परतेनं आपण जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधावा. धन्यवाद.
प्रत्येक नागरिकाने पिण्याचे पाणी दूषित राहणार नाही याची काळजी घ्यावे. दररोज पिण्याचे पाणी बदलावे, तसेच पाणी उकळून प्यावे. यासोबतच नेहमी स्वच्छ आणि ताजे अन्न खावे, असे आवाहन जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर संतोष नवले यांनी केले आहे. इरफान पटेल, न्यूज 18 लोकल, सोलापूर.